नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इथे पार्वतीला एक चान्स, एक संधी देण्याचं ठरवलेलं असतं. पार्वती म्हणजे कोण, तर डुप्लिकेट जी लताचं कॅरेक्टर निभावणार किंवा साकार करणार आहे ती ऐश्वर्याने उभी केलेली असते. कुटुंब कौ कौलाचा जो काही कलश आहे तो मात्र इथे घेण्याचं ठरवलेलं असतं, जो की इथे जानकीने खूप दिवसापासून सुरू केलेला असतो. आणि तेव्हाच मात्र हे सगळं जानकीमुळे होत आहे, ही गोष्ट आता माझ्या लेकीला समजेल की नाही अशीच आता मला खात्री वाटत नाही, असं आजी बोलत असतात. इकडे मात्र प्रत्येकाने आपापलं उत्तर त्या कुटुंब कलशाच्या याच्यामध्ये टाकलेलं असतं आणि सारंग ते वाचत असतो. आता प्रत्येक चिठ्ठीमध्ये हो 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 असंच लिहिलेलं असतं आणि काही मोजकी लोकं असतात की नाही म्हणजे ती पार्वती नाही, तिला कुठली संधी द्यायला नाही पाहिजे असं लिहिलेलं असतं. ऐश्वर्याचा धडाधड हा आरोप असतो की हे सगळं काही ऋषिकेश तुम्हाला ती तुमची आई आहे, मग आईला तुम्हाला संधी द्यावीशी वाटणार नाही का, असं तो बोलत अस ती बोलत असते. तेव्हा आता ऋषिकेश बोलत असतो, ऐश्वर्या वाटेल ते गोष्टी तू बोलू नकोस. तेव्हा आता इथे सुमित्रा बोलत असते, ती काय चुकीचं बोलत आहे, ती खरं तर बोलत आहे ना. तेव्हा मात्र जानकी बोलत असते, नाही मी सुद्धा नाहीच लिहिलं होतं, मला नाही माहिती हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने झाले म्हणून. त्यावर सुमित्रा बोलत असते, सारंगने, ऐश्वर्याने आणि आईने प्रत्येक वेळी ही सु पार्वती नाहीच आहे असंच सांगितलेलं असतं, पण जर ही गोष्ट मात्र जर तुम्हाला सिद्ध करायची असेल तर मी म्हणेल त्याच पद्धतीने होईल. जर ही पार्वती म्हणून सिद्ध करू शकली तर मी हे घर सोडून जाईल आणि ही बाई पार्वती म्हणून सिद्ध करू शकली नाही तर जानकी या घरातून कायमची निघून जाईल, असं इथे आता सुमित्राने सांगितलेलं असतं. नाना सुमित्रा म्हणून तिला बोलत असतात, तू हे काय बोलते सुमित्रा, असं कसं बोलू शकतेस. आणि तेव्हा मात्र जानकीला हा खूप मोठा धक्का असतो, कारण इथे सुमित्राने अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवलेल्या असतात आणि त्यामुळे सगळं घर अक्षरशः रणदिवे कुटुंब हादरलेलं असतं. पण आता काही जरी झालं तरीसुद्धा दोन्ही बाजूने जानकीच अडकलेली असते. ती सिद्ध करू शकली तरीसुद्धा आणि नाही सिद्ध करू शकली तरीसुद्धा इकडे ऐश्वर्याला ह्याच गोष्टीचा प्रचंड आनंद झालेला असतो. जानकी आता आहे त्याच ठिकाणी खाली बसते. ऋषिकेश तिला कसं बसं सावरतो आणि खोलीत घेऊन जातो. तेव्हा मात्र इथे जानकी बोलत असते, हे सगळं काय चाललेलं आहे, ती बाई कोण आहे आणि त्याचबरोबर ती नक नक्की पार्वती आहे की नाही हे कसं शोधायचं. तेव्हा आता नाना तिथे येतात आणि म्हणत असतात, जानकी तू काळजी करू नको, अशी एक व्यक्ती आहे की जी हे सिद्ध करू शकेल की ती पार्वती आहे की नाही. कोण, तर मग ती दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून जो काही आपला इथे आता हिम्मतराव आहे तो आला की हा सगळा काही तिढा इथे सुटेल आणि त्याचबरोबर हा तिढा सुटला की नेमकी ती पार्वती आहे कोण आहे हे समजेल. हीच गोष्ट आता आजीनी लगेचच ऐकलेली असते आणि आजी धावतच आता हे सगळं काही ऐश्वर्याला सांगायला गेलेली असते, कारण ऐश्वर्याला हे सगळं काही सांगून तिला अलर्ट करायचं असतं. तेव्हा इकडे मात्र जी काही लता आहे ती बोलत असते, आत्तापर्यंत मी सांभाळून नेले, पण त्यांनी जर मला उलटसुलट प्रश्न विचारले तर काय करायचं. त्यावर आता आजी म्हणत असतात, हो तेच होणार आहे, कारण हिम्मत रावांना बोलवलेलं आहे आणि हिम्मतराव कोण आता हे नवीन कॅरेक्टर आहे का, तर कॅरेक्टर नाही, तर ते पार्वतीच्या जवळच व्यक्ती आहे आणि त्यासोबतच तिने त्याला भाऊ मानलेला आहे आणि त्यामुळे आता हे सगळं कसं सिद्ध होईल. तेव्हा आता मात्र इथे लताने डोक्याला हातच लावून घेतलेले असतात. तेव्हा जानकी बोलत असते, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, कारण आता त्या हिम्मतरावाला कसं गायब करायचं हे आपण पाहूयात. तर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दुसऱ्या दिवशी आता हिम्मतराव येणार असतात, त्यामुळे नानांनी फोन केलेला असतो आणि जानकी तू काळजी करू नको, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लवकरच सॉर्ट आउट होतील असं सुद्धा आता नाना बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जानकीला टेन्शन आलेलं असतं आणि हिम्मतरावांचे सगळेजणच वाट पाहत असतात. तर आता जी काही पार्वती आहे आणि तीच म्हणजेच लता म्हणत असते, आता हिम्मतराव कधी येणार आहेत. आणि त्याचसोबत आता इथे सुमित्रा म्हणत असते, हो हिम्मतराव यायलाच पाहिजेत, काय झालं. तेव्हा ऋषिकेश आता हिम्मतरावांना फोन करत असतो, पण ते फोन उचलतात आणि फोन उचलल्यानंतर आत्तापर्यंत तरी ते आलेले नसतात. व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही मला दाखवा ती व्यक्ती कोण आहे कोण नाही, ह्या सगळ्या गोष्टी आता ते बघत असतात, बोलत असतात. कारण आता ऐश्वर्याने ते इथेपर्यंत पोहोचणार नाही त्याची खबरदारी घेतलेली असते आणि तुम्ही इथे काय येणार नाहीत असं विचारल्याच्यानंतर मला अचानकच एक काम आलेलं आहे आणि त्यामुळे मला तिथे यायला जमणार नाही, पण त्या बाईकडे फोन द्या जरा असं म्हणूनच आता हिम्मतरावांनी समोर बसलेल्या बाईकडे म्हणजेच लताकडे फोन घेतलेला असतो आणि तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या दबावाखाली येऊन इथे हिम्मतरावांनी सुद्धा ती बाई म्हणजेच पार्वती आहे असं सुद्धा सांगितलेलं असतं. फोन हातामध्ये घेताच इकडे लता म्हणत असते, अरे हिम्मतराव कसा आहेस, तू का आला नाही आहेस, मी किती वाट बघते तुझी, किती दिवस झाले आपली भेट नाही. आता मात्र दोघांनी एकमेकांना ओळखल्याचं असं इथे समोर आल्यामुळे सगळ्यांना पुन्हा खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. इथे मात्र जी काही डुप्लिकेट पार्वती आहे तिच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि जी काही ऐश्वर्या आहे तिच्या चेहऱ्यावरती विजयाची स्माईल असते. तर पाहत राहा gharoghari matichya.